गणपतीला वाट लावायला जाऊ, चल ना. गणपतीला बाय बाय करू. हा, का म्हणून रडायलीस तू? हा, का म्हणून रडायलीस? गणपती बाप्पाला जाऊ द्यायचं नाही का मग? पुढच्या वर्षी लवकर येतात ना. मामा काय म्हणाला? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणायला का नाही? म्हणायला ना, म्हणायला का नाही मामा? येते का नाही मग पुढच्या वर्षी? येऊ. देवी आणखीन लांब आहे ना. देवी आता पुन्हा येत असते. गणपती बाप्पा गेले ना, पोराने गणपतीच्या अंगावर गुलाल टाकलाय ग. गणपतीला नुसतं घाण वाटायले म्हणून गणपती बाप्पा आंघोळ करायला चालले. तर ते जाते पोरं, त्याला गणपतीला पाण्यात टाकून देते. चल, गणपतीला बाय बाय करायचं असते, टाटा करायचं असते, रडायचं नसते. चल. हा, आणि तुला एवढं कसं काय रडू यायले? हं? जाऊ दे गणपती. तू नाही जाऊ देणार? काय करतेस तू? एवढा मोठा गणपती घरी काय करायचंय? किती मोठा गणपती मामानं बसविलाय. हं? काय करायचं बाई त्या गणपतीला? हं? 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 गणपतीला घरी काय करायचंय? जाऊ दे. हं? का मग तू का मग रडायची एवढ्या? हं? तू एवढं का मग रडायलीस? काय झाले तुला? गणपती बाप्पा तू नाही जाऊ दे ना. पुढच्या वर्षी येते तर डबल वापस येते. हा, आपल्या पप्पाने गणपती उचलला, मळ्यामध्ये नेऊन टाकला. हा, पप्पाचा गणपती छोटा होता, पिल्लू होता गणपती, म्हणून गणपती घेऊन गेले. आता येदू मामाचा गणपती किती मोठा आहे. मग त्याला ट्रालीमध्ये बसवते तर आणि असं एकूण एकूण फेरी मारते तर नेऊन टाकते पाण्यामध्ये. जाऊ दे, गणपतीला बाय बाय करायचं असते, रडायत नसते तर.